नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar333 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, जराही वेळ न दवडता मी आज तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे. चला तर मग ऐका. मित्रांनो, आपण प्रत्येकजण हे स्वामींचे भक्त आहोत. आपण स्वामींचे सेवेकरी आहोत. सर्वांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारची स्वामींची सेवा करत असतो किंवा स्वामींची भक्ती करत असतो. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कोणताच मार्ग सोडत नाही. तर मित्रांनो, प्रत्येकाला स्वामींचे अनुभव हे येतच असतात. काही चांगले अनुभव असतात तर काही वाईट अनुभव असतात. पण खरं सांगू का स्वामी भक्त हो, स्वामींनी दिलेला अनुभव हा कधीच वाईट नसतो. एक तर असतं आपलं प्रारब्ध आणि दुसरं असतं आपल्या भविष्यातल्या स्वामींच्या योजना, ज्या आपल्याला कधीच माहीत नसतात. तत्पूर्वी जरी आपल्याला वाटलं की आपल्याजवळ घडलेली गोष्ट ही चुकीची आहे, हा अनुभव वाईट आहे, स्वामींनी माझ्याबरोबर असं का केलं, पण सांगू का स्वामी भक्त हो, ह्या सगळ्या भविष्यातल्या तरतुदी आहेत. चला तर स्वामी भक्त, आजचा हा अनुभव आहे तो आहे नरेंद्र पवार या दादांचा आलेला अनुभव खूपच असा चित्तथरारक आहे, त्याच्याबरोबरच अंगावर शहारे आणणारा देखील आहे. चला तर मग आपण यांचा अनुभव ऐकूया. हे जे दादा आहेत ते उस्मानाबाद येथे राहत होते. हा त्यांचा अनुभव आहे. गेल्या 21 वर्षापासून ते स्वामींची सेवा करत आहेत. त्यांच्याकडे स्वामींची सेवा करण्याची अतिशय इच्छा होती, पण घरामध्ये कोण इतकं स्वामींवर विश्वास ठेवत नव्हतं किंवा सेवेमध्ये त्यांना उत्साह दाखवत नव्हतं. परंतु त्यांचा स्वामींची श्रद्धा आणि विश्वास होता आणि त्यामुळे ते सेवेमध्ये जास्तीत जास्त उतरले होते. म्हणजे अगदीच की सकाळी 5 वाजता उठून स्वामींची सर्व पारायण आणि सेवा करत असत. त्यानंतर 7 वाजता ते ऑफिसला जाण्यासाठी निघत असत. स्वामी सारामृत, गुरुचरित्र अगदी हजारांच्या पटीने त्यांनी वाचलेले होते. अनेक सेवाही ते करत असत आणि घरामध्ये सगळ्या सुखसुविधा होत्या. फक्त एवढीच अडचण होती की त्यांच्या लग्नाला 12-13 वर्ष झाले तरी त्यांना मूल नव्हतं. त्यासाठी त्यांनी स्वामी सेवाही केली. अनेक हॉस्पिटल्स बघितले, दवाखाने झाले, परंतु पत्नीच्या पोटात अडचण होती, त्यामुळे डॉक्टरांनी बाळ होणार नाही असं सांगितलं. पण प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्याला एक बाळ हे व्हायलाच पाहिजे आणि तसं मलाही वाटत होतं, आपल्याला एकतरी बाळ असावं आणि त्यासाठी मी खूप प्रयत्न देखील ते करत होते. त्यासाठी ते खूप उत्सुक होते. त्यांच्या पत्नीला देखील माहीत होतं, परंतु त्यावेळचा जमाना थोडा वेगळा होता. त्याच्यामुळे त्यांची पत्नी ही नेहमी त्यांना दुसरं लग्न कर म्हणून सांगत होते. आजूबाजूची लोकं देखील अंधश्रद्धा पसरवत होते. त्यांच्या घरात सर्वजण म्हणत होते की तू दुसरं लग्न करून घे, पण हे दादा अजिबात दुसरं लग्न करायला तयार नव्हते.
त्यांना बाळ नसलं तरी ते एकत्र सुखाने संसार करायचा होता. घरातल्यांचाही विचार होते, ते एकदम जुने होते आणि त्या काळामध्ये त्यांच्या पत्नीला थोडाफार त्रास देखील होत होता. अशी मध्ये वर्ष निघून गेली. बघता बघता 11 ते 12 वर्ष निघून गेले. पण स्वामींच्या सेवेला 21 वर्षापासून ते सेवा करत होते आणि त्याच्यापेक्षा जास्त वर्ष झाली होती. स्वामींचं नाव ते कधीच घ्यायला विसरत नव्हते. कुठे बाहेर गेलो, जेवताना ते सतत स्वामींचा जप करत होते. अचानक एकदा त्यांची पत्नी आजारी पडली. इतकी आजारी पडली की तिला हॉस्पिटलमध्ये दाखवले. शेवटी निदान झाले की तिला कॅन्सर आहे. त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, खूप खर्च केले. 3-4 वर्ष ते प्रयत्न करतच राहिले. त्यासाठी त्यांनी स्वामींची अतिशय सेवा केली, स्वामींकडे प्रार्थना केली, पारायण केलं आणि पारायणाला त्यांनी सुरुवात केली आणि जे न घडावं तेच झालं. पारायणाचा जेव्हा शेवटचा दिवस म्हणजे 7वा दिवस होता पारायणाचा, तेव्हा त्यांची पत्नी त्यांना या जगातून सोडून गेली. त्यांना इतकं मोठं दुःख झालं की इतकं मोठं संकट माझ्यावर आलं, मी कोणाला बोलू देखील शकत नाही. त्यातून सावरणं त्यांना खूपच अवघड गेलं. एवढी सेवा करून स्वामींनी मला हे फळ दिलं. स्वामींची हीच प्रचिती दिली. त्यावेळेस ते स्वामींवर खूप नाराज झाले होते. इथून पुढे मी स्वामींना हात जोडून सांगितलं होतं त्यांनी की मी यापुढे स्वामी सेवा करणार नाही आणि त्यांनी स्वामी सेवा करायचं बंद केलं. पण त्यानंतर घरच्यांमुळे आणि घरच्यांच्या त्रासामुळे त्यांना दुसरं लग्न करावं लागलं. त्यांनी फक्त घरच्यांसाठी दुसरं लग्न केलं आणि त्यांना एकाच वर्षामध्ये बाळ झालं आणि तेही पहिली मुलगी. जी कन्या होती त्यांच्याकडे कोणीतरी वारलं म्हणून खून म्हणून ठेवतात, तसं त्यांनी तेव्हा त्यांची पत्नी वारली तेव्हा अंत्यसंस्कार करायच्या वेळी त्यांच्या पायाला त्यांनी एक निशाणी केली आणि पुढच्या जन्मामध्ये तीच परत यावी असं त्यांनी मनोमन वाटत होतं. पण काय आश्चर्य, स्वामींनी त्यांना एक गोड आणि गोंडस मुलगी दिली आणि तिच्या पायाला देखील तशीच काळी खूण होती, तशीच काळी रेष होती. त्यानंतर जेव्हा ती मुलगी बोलायला शिकली तेव्हा ती पहिला शब्द हा स्वामी असा उच्चार केला. त्यांची मुलगी आता 6 वर्षाची आहे. ती खूपच स्वामी सेवा करत होते आणि स्वामी सेवेमध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी पटवून दिल्या की स्वामी हे आपलं आयुष्य बदलू शकतात. त्यांचं आयुष्य आता पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. अगदी त्यांच्या घरी लक्ष्मी आहे. घरात वातावरणही अतिशय सुंदर झालेलं आहे. संपूर्ण घर उजळून गेलेलं आहे. घरात सुखसमृद्धी आणि आनंद आला आहे. स्वामी भक्त हो, कसं असतं बघा ना, तात्पुरत्या वेळासाठी आपल्याला असं वाटतं की माझ्या आयुष्यात हे का घडतंय, मी इतकी सेवा करते, मी इतकी भक्ती करते, पण माझ्या आयुष्यात हे का घडतंय. पण स्वामी भक्त हो, ते आपलं कधी पूर्वजन्माचं संचित असतं, कधी चांगलं असतं तर कधी वाईट असतं, तर कधी भविष्यात घडणाऱ्या गोष्टी ह्या स्वामी आत्तापासूनच आपल्याकडून करून घेत असतात.
त्यांना सुंदर बाळ व्हावं अशी त्यांच्या स्वामींच्या, अशी त्या दादांच्या बायकोची इच्छा होती की मला मरण आलं तरी चालेल, परंतु मला बाळ हवं. आणि काय माहिती नियतीने तथास्तु म्हटलं. जेव्हा त्यांची पहिली बायको वारली, दुसरं लग्न केलं, तेव्हा तीच खूण पायावर घेऊन त्यांची मुलगी त्यांच्या घरी आली. तर स्वामी भक्त हो, असेच अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करत राहीन. माझ्या या अनुभवाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओज लोकांपर्यंत पोचवा. धन्यवाद. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.